बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमेंट करा सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. आज सगळ्या तिला बिझी असेल आज.
आणखी थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ये आलाय आई.
अठ्ठा शून्य एक थेट एक शून्य ब थेट स आणखी टूल बटन. सक्रिय करण्यासाठी डबल ग्रीन्स आणखी थेट चाळीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हा.
एक मी शून्य आग लाईव्ह लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे संरक्षण करण्याचे लक्षात ठेवा आणि आमच्या समुदाय मार्गदर्शक तत्त्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या. आघाड शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
किरायक जागच ना ते.
अरे एखादा पॅड नाही रे, पॅड घेऊन ये. पॅड घेऊन जाय मस्त संघ.
काय रे?
पॅड घेऊन जाय पेपर लिवाला.
अकरा वाजता, अकराच्या आधी जाणे आपल्याला तिथे, नऊ दहा वाजता जाणे.
पॅड घेऊन जाय मग मस्त.
काय लागतं इकडं?
कोणाचा घेऊन जाय, दुकानात घेऊन घ्यायचा फेशियल.
फोन आणते
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
जय.
मी दाढी करून येतो.
पटकन बाजार म्हणा त्याने.
हो ना.
कटिंग बी चांगली चांगली कर म्हणा.
आज कामानी जाणं का माझे आता कधी येते काय नाही.
आज पेपरला जाणे, पेपर मग आज.
ऐकलं का? कधी येतो चाललं मग ते मिस्त्री जाऊ दे सध्या मिस्त्री राहणार ना.
पोरगी शाळा चालली ना, चहा पाणी.
तीन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट.
तीन एक आता पाहत आहेत शून्य लाईक. आघा लाईव्ह चॅट पर्याय नि रि ग्री आणखी थेट ती- तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
हा, आनंदेत लगेच. हा, गणपती जवळ सांग निघाल्यावर.
लाईव्ह चॅट श चॅट निर्मा श कॅम मा कॅ रि आणि स थेट च चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
चार लोक आहे वरती, लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा.
बस गाडीवर आता.
हा, गाडीचीच वाट पाहतो तुम्ही बसायला.
बस म्हणलं गाडीवर.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या पटापट लाईव्हला. बघा कसे मोर ओरडू राहिले आमच्याकडे. बरं मित्रांनो, आपण आजपासून उद्यापासून प्रश्न मंजुषा खेळणार आहोत. हा गणपती बाप्पाचा महोत्सव सुरू आहे, त्या निमित्ताने आपण खरंच बघू आता त्या महोत्सव आपण सुरुवात करणार आहे. ए बारक्या,
पाच आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या पटापट. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, ही कळकळीची विनंती आहे. तर प्रश्न पहिला आहे माझा की गणपतीला एकदंत असे का म्हटले गेले आहे?
आघात ला श त गीता नियंत्रक लिक बटन.
धन्यवाद,
गीता नियंत्रक on button.
thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
प्रश्न माझा पहिला, गणपतीला एकदंत असे का म्हटले गेले आहे आणि त्याचं कारण काय?
हम्म.
चॅट पर्याय निर्म श मा कॅ ग्री आणि स थेट स एक आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद लाडूताई लाईक केल्याबद्दल. आमच्या लाडूताईला प्रश्न माहितीचा असेल म्हणा. तू नको सांगू पण, तू नको सांगू बर का. बघू कोण देत, मग नंतर मी सांगेल. तुला तर माहिती.
सहा एक आता पाहत आहेत एक लाईक.
सर्व लोक गायब झाले, पाच लोक आले होते, फक्त पाच पैकी एकच लाईक केलं. बघा मग. अभि लय चुंबक कोणा चिटकोलेला. <laughs> ये आखे दे.
आघाड लाय श गीता गीता नियंत्रक ऑन आशिष दुपारे. नमस्कार दादा, शुभ सकाळ, गणपती बाप्पा मोरया बटन.
नमस्कार, शुभ सकाळ आशिष दादा, गणपती बाप्पा मोरया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भावांनो, गणपती बाप्पाला एकदंत एकदंत असे का म्हणतात?
हे आशिष दुपारे यांनी हॅलो म्हटले बटन.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हॅलो आशिष दादा. आशिष दादा म्हणता हॅलो.
हे आशिष दुपारे लाईक बटन.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट निर्म श कॅ कॅप रि ग्री आणि कॅ म कॅ श नि च दो लेडो कश्यप हाय बटन.
हाय, नमस्कार लेडो कश्यप, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऊन पडलं रे मस्त, सूर्य चमकू राहिला. हम्म.
दोन लेडो कश्यप यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार नमस्कार.
दो आशिष दुपारे पाऊस आहे काय बटन.
नाही भो, पाऊस नाही आमच्याकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सूर्य चमकलाय थोडा थोडा. आम्हाला भासा
हे बट चॅट प निर्म शे कॅ म कॅ आ थेट तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म, उद्या सांगणार मी ते कथा. आज मी प्रश्न विचारणार फक्त. आज दिवसभरात तुमच्या लाईव्ह वरती प्रश्न आले पाहिजे, गणपती बाप्पाला एकदंत असे का म्हटले?
नऊ तीन आता पाहत आहेत चार लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, नवीन असाल तर. <laughs> अडतीस वरती पाल.
नऊ थेट आणि ग्री कॅ श निर चॅट हे आशिष दुपारे कपाळावर काय लावले बटन.
गुलाल गुलाल चढवला गुलाल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> गुलाल चढवला कपाळावरती. अय्यो, गणपती बाप्पाचा टिक्का लावलाय. हम्म, मोरया रे बाप्पा मोरया. काय माझ्या चेहऱ्याला घाबरतात का लोक?
हे गीता नियंत्रक जालिका आटी बटन.
मग काय बाई, म्हणून कपाळाला टिक्का लावून बसलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॉक्सी I C दादा कुठून आहात बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा तुम्ही कुठून बोलतात? आपलं गाव कुठलं आहे? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. नवीन सबस्क्राईब चे आम्ही स्वागत करतोय आमच्या लाईव्ह वरती.
तीन गीता नियंत्रक गणपतीची बटन.
हो मग गणपतीची आरती झाली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कुठून आहात? टॉप सी I चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
गीता नियंत्रक अजून माझी आटी बाकी आहे ची face blue smiling face blue smiling face blue smiling face blue smiling button.
हो का? मी येऊ का म्हणू लागायला मग तुझ्या बरोबर Aarti? <laughs>
Geeta नियंत्रक लिक करा ऑल बटन.
लाईक करा ऑल.
चॅट निर्म शे कॅ म कॅ ग्री आणि थेट तीन आता पाहत आहेत चार लाईक.
टॉप सी आय गेले दादा. जमाना प्यार अ, हम्म, नाही रे आपलं. हम्म.
आघाड तीन थेट आणि ग्री कॅ कॅ श निर गीता नियंत्रक एन के ए विचार जे ए यू कुठून ए एच लोक एम एस जी कुट काटा बटन.
हो ना.
दोन टॉक्सी I C मी पुणे मधून आहे बटन.
धन्यवाद दादा.
करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सबस्क्राईब करा ले. आज गौरी नंदना अमर वंदना दैत्य कंदना हे मंगलमूर्ती, हे मंगलमूर्ती.
दो गीता नि गीता नियंत्रक बॉयलर विचार जा ग ल एन के ए विचार J A U face blue smiling face blue स्मा गीता नियंत्रक cat orange whistling Geeta नियंत्रक जी एम दिलीप दादा button.
हो वरायलाच विचारायचं. Thank you. Okay, good morning.
स चॅट गीता नियंत्रक जी एम दिलीप दादा button सूचीमध्ये आहे वीस आयटम.
Good morning, good morning. हे हेरंब लंबोदरा दैत्य कंदन अदर आदळ दे स्फूर्ती, आढळ दे स्फूर्ती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
महाराज गौरी नंदना अमर वंदना दैत्य कंदना हे मंगलमूर्ती, हे मंगलमूर्ती.
चॅट निर्मा चॅट गीता नियंत्रक कितीपर्यंत ए एच लाईव्ह बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
थोडस आहे दहा पंधरा मिनिटं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
महाराज गौरी नंदना अमर वंदना दैत्य कंदना हे मंगलमूर्ती,
गीता नियंत्रक सॉन्ग बटन.
हे मंगलमूर्ती.
गीता नियंत्रक ओके बटन. गीता नियंत्रक face blue white eyes face blue white eye.
Thank you.
Geeta नियंत्रक body green covering eyes. Geeta नियंत्रक face blue question mark face blue question mark.
Thank you, thank you.
Chat निर्म शे म कॅ आठ स थेट बा चार आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट आठ ग्री कॅ म कॅ निर चॅट गीता नियंत्रक लिकार सार भाई लो बटन सूचीमध्ये आहे.
लाईक कराल सर्वजण,
गीता नियंत्रक कॉमेंट करा बटन.
कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे महाराज गौरी नंदना अमर
गीता नियंत्रक बटन.
हे मंगलमू
सक्रिय क गीता नियंत्रक on me button.
On me.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गणपती बाप्पा रुसू नका, आम्हाला सोडून जाऊ नका. इतकं छान गाणं म्हटलं ते एका लहान मुलांनी. स्पर्धेला गेलो तुम्ही अलिबागला आणि मला दिला होता सरांनी अमृताहुनी गोड हा अभंग म्हणायला. अ, पण पार्सलिटी खूप व्हायची बरं का तिकडे. आमचा नंबरच येत नव्हता. बाकीच्या खूप जे जवळची शाळा आहे त्या शाळेत नंबर मिळायचा खरं म्हटलं तर.
चॅट निर्मा श कॅ म कॅ री ग्री आ स थेट ते दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
वक्रतुंड महाकाय. अरे हो यार, आपलं चुकलं गड्यात लाडूताई. अं, काय गणेश अष्टक म्हणून आपण सुरू करायला पाहिजे होतं खरं म्हटलं तर.
तेरा पाच आता पाहत आहेत सहा ते थेट आठ ग्री म कॅ निर च दो टॉक्सी I C येणार दादा नंबर बटन.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. शिशीवरती बरेच लोक आहे. ओके दादा, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> चॅनलला सबस्क्राईब करा दादा. टॉप से आहे. तुमचं नाव काय हो दादा? सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. तुम्ही आपल्या नवीन यूट्यूब फॅमिलीचे सदस्य झाले आहात. खरं तुम्ही माझे मित्र आहात. मी तुम्हाला आज मी तुम्हाला आजपासून मित्र मानतो दादा. होणार का माझे मित्र तुम्ही?
दोन शंकर कांबल यांनी हॅलो म्हटले बटन.
शंकर कांबळे दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा. होणार का टॉप से आहे दादा आपले मित्र तुम्ही? तुम्हाला मी आजपासून माझा मित्र मानतोय.
टॉक्सी I C नक्की बटन.
तुम्ही माझे मित्र आहे दादा खरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं, पुण्यामध्ये कुठं राहतात दादा तुम्ही?
दोन चॅट निर्म श कॅ कॅ ग्री आठ स थेट एक आता पाहत आहेत सात लाईक.
नमस्तुते नम.
चौथे आठ ग्री कॅ म श निर चॅट दो टॉक्सी I C Hadapsar button.
अरे हो, मी हडपसरलाच होतो दादा, रामटेकडीला काही वर्ष, म्हणजे चौदा पंधरा सोळा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हडपसर राम काय हडपसर मगरपट्टा तिकडं, मग त्याच्या पुढं रामटेकडी.
दोन शंकर कांबल दादा केलं मी मतदान सात नंबर लायक डन बटन.
धन्यवाद दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शंकर दादा तुम्ही कुठून बोलतात?
सर्वांना विनंती आहे भाऊ, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. <coughs> खूप माहोल लय भारी होतं बरं का हडपसरचा. <chuckles> आणि ते काय राव, जी एक रेल्वे पटरी बरं का तिथं अ, रामटेकडीमध्ये, ती वलंडून वैद्यवाडीला, मग वैद्यवाडीहून हडपसर, असे दोन रस्ते होते तिथं.
शंकर कांबल दादा मी मुंबई घाटकोपर विद्याविहार बटन.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिथं अपंग लोकांचा कार्यक्रम असतो घाटकोपरला दर दिवाळीला.
तीन गीता नियंत्रक ऑन बटन.
आणि आमची ताई म्हणते ऑन.
सक्रिय टॉक्सी I C दादा मित्र नाही भाऊ आहे तुम्ही बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> धन्यवाद. आमचे सोमगडी तुम्ही भाऊ. हं. अ, काळूबाई चौक, अ, खूप चौक आहे हडपसरमध्ये बरं का. काळुंका चौक, कालुंका चौक काहीतरी आहे तिथे. आणि गाडी तळा म्हणजे गाडी तळा का काहीतरी आहे एक ठिकाण.
दोन शंकर कांबल दादा टी टाइम झाला की नाही बटन.
झाला ना.
सक्रिय दोन शंकर कांबल दादा ही कमेंट तुमच्यासाठी बटन.
धन्यवाद.
सक्रिय करण्यास दोन विनोद कदम काय काम करता बटन.
<laughs> दादा चालू आहे जॉबचे पण प्रयत्न करतो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अपंगांचं काय असलं जॉब ते तरी बघतो आम्ही. आता काय करावं दादा, आरक्षणासाठी लढतात आणि फीस भरायला पण थोड्या अडचण येतेच.
चॅट निर शेअर कॅम मा कॅमे री री आणि थेट पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
विनोद दादा तुम्ही कुठून आहात? लाईक करायला दादा लाईव्हला. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
थेट आठ रि कॅ निर विनोद कदम आता कुठे आहस बटन सूचीमध्ये आहे बेचाळीस आयटम.
दादा मी घरी सध्या आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
होतं मी बरेचसे कोर्सेस केलेले मी कॉम्प्युटरचे, बेसिक ते ॲडव्हान्स पर्यंत. <clears throat> Kadam साहेब. <laughs>
Guptai dairy farm Nevasa. नमस्कार दादा बटन.
नमस्कार नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शंकर कांबल दादा तुमचा आजचा दिवस चांगला जाऊ दे, तुम्हाला जे काही पाहिजे ते मिळू दे, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होऊ दे.
अ, जायगा बाई काय?
दोन बट विनोद कदम राहायला कुठे आहे बटन.
गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय कर दोन चॅट पर्याय विनोद शंकर कांबल दादा तुमचा आजचा दिवस चांगला जाऊ दे, तुम्हाला जे काही पाहिजे ते मिळू दे, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होऊ दे की हाय बाबा दुनियातल्या एका कोपऱ्यात एक माणूस तो लय खुश आहे कारण दादा तुम्ही खुश आहात बटन.
अगं जाय ना ग बाई. धन्यवाद दादा.
दो विनोद दोन गुप्ताई डेअरी फार्म नेवासा शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ दादा, तुम्ही कुठून आहात दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गु- हा निवासा हो.
चॅट निर चॅट गुप्ताई डेअरी फार्म नेवासा. शुभ सकाळ बटन सूचीमध्ये आहे सेहेचाळीस आयटम.
गुप्ताई फार्म डेअरी निवासा. वा वा, धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सब
विनोद कदम लाईक केल तुम्हाला बटन.
धन्यवाद दादा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल दो गुप्ताई डेअरी फार्म नेवासा, नेवासा अहिल्यानगर जिल्हा बटन.
हो दादा, बरोबर बरोबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ, निवासा तिथं ज्ञानेश्वर महाराजांचा मुक्काम पण होता काही वेळे, काही दिवस निवासा. बरेचसे लोक येतात तिथं. अ, शेकटा निवासा म्हणजे ऊसतोडीला. धन्यवाद दादा तुम्ही आल्याबद्दल. शुभ सकाळ. अ,
हे चॅट निर श कॅ म कॅ र ग्र आठ स थे एक पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
एक थेट आ ग्र र कॅ कॅ श ने चॅ हे गुप्ताई डेअरी फार्म नेवासा. ज्ञानेश्वर महाराजांनी आमच्या नेवासामध्ये ज्ञानेश्वरी सांगितलेली आहे आणि सच्चिदानंद महाराजांनी ते लिहिलेली आहे.
हो दादा, तेच तेच तेच.
बटन. हे शंकर कंबल. अहो दादा, पुणे पूर्ण फिरलोय. माझी बहीण पहिली होती पिंपरी चिंचवड मध्ये आणि वातावरण तर एकच नंबर बटन.
हो दादा, ते खरं आहे बरं का, मी पण राहिलेलो हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शं चॅट शंकर कंबल. दादा, मी कोल्हापूर शाहूवाडी तालुका बटन सूचीमध्ये आहे एक्कावन्न आयटम.
हो का? ओके ओके दादा. प्रॉब्लेम काय तो दादा, जॉबची खूप अडचण येऊ राहिली ना.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
M I D C मध्ये लवकर घेत नाही जॉबला, हे प्रॉब्लेम आहे. पुणे खूप चांगलं आहे बरं का.
गीता नियंत्रक ऑन बटन.
आणि आमच्या ताई म्हणते ऑन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय जय महाराष्ट्र माझा गरजा महा.
चॅट निर श कॅ मा कॅ ग्री आणि स थे वीस तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
गेले मित्रमंडळी आपले. <coughs>
वीस दोन आता पाहत आहेत आठ लाईक. थेट स आणि ग्री कॅ कॅ श ने चॅट प बॉटम चॅट फी सम चॅट बॉटम चॅट निवडले आहे टॉप निवडलं यूट्यूब चॅट श ला गीता नियंत्रक ऑन ला श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय कशी आजला मग आजले मी खुश आहे भाऊ, मला नवीन नवीन खूप सारे मित्र भेटले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं.
निर्माण चॅट शंकर कांबल दादा पोस्टमन साठी पण अर्ज सुटले आहेत, तिथे थोडी चौकशी करा. दहावी पास झालेल्यांना सवलत आहे आणि गव्हर्मेंट जॉब आहे.
तिकडं लाईव्ह झाल्यावर दोन मिनिटं फोन
बटन सूचीमध्ये आहे त्रेपन्न आयटम.
काय आलं?
ताव आता नाही दिला, दोन मिनिटं पाव दे दादा.
सक्रिय करण्यासाठी ड टॉक्सी I सी नाही दादा तुमचा भाऊ आहे ना बटन.
हो दादा. हो दादा, खरंय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. बघितला होता पोस्टामध्ये, रिजेक्ट झाला तो, अं, म्हणजे टोटली ब्लाइंड साठी नाहीये ते.
Guptai dairy farm Nevasa support केला आहे दादा, तुम्ही पण करा बटन.
ओके ओके दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येऊ आम्ही तुमच्या लाईव्हला पण. <clears throat> टॉप आहे दादा, तुमचा आहे का चॅनल? शंकर दादा तुमचा?
एक टॉक्सी I C मी नाही गेलो बटन.
ओके ओके दादा.
चॅट निर शे कॅ मा कॅ ग्र आ स थे शून्य आता पाहत आहेत आठ लाईक.
You are हमने तुमको दिल ये दे दिया. जे आर ये फैसला जो
बा थे स आय ग्री कॅ कॅ श नि च शंकर कांबल दादा तुम्ही बापू बिरू वाटेगावकर पिक्चर पाहिला आहे का बटन सूचीमध्ये आहे सत्तावन्न आयटम.
ओ दादा, नाही ना, आता बघणार मी नक्की बापू बिरू वटेगावकर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मोरया मोरया गणपती
चॅट निर शे कॅ मा कॅ रि ग्री आ स थेट ते दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
पूर्ण स्टोरी ऐकणार मी आता त्याची.
ते थे आ ग्री र कॅ कॅ श शंकर कांबल नाही दादा, मी जॉब करत पोलीस भरतीची तयारी करतोय बटन सूचीमध्ये आहे अठ्ठावन्न आयटम.
वा वा, धन्यवाद दादा. तुमची नक्की इच्छा पूर्ण होणार दादा, तुम्ही नक्की पोलीस होणार
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि तुम्ही नक्की वर्दीमध्ये दिसणार दादा. विठ्ठल कांगणे सरांचे मग क्लासेस जॉईन करा भावांनो, खरंच लय भारी क्लासेस असते त्यांचे, विठ्ठल कांगणे सरांचे. यार पण ते आमच्यासाठी नाही, अं, नाही तुमच्या पोलीस भरतीसाठी आहे, वनभरतीसाठी आहे. आम्ही आम्ही घेतला असता पण आमचा फायदा पण नाही होणार ना.
गीता नियंत्रक लिक करा कॉमेंट शंकर गी टॉक्सी I Gita नियंत्रक लिक करा कॉमेंट करा बटन.
धन्यवाद.
टॉक्सी I C दादा गणपती बाप्पाचे आगमन केले का बटन.
हो मग <laughs> झाले ना आगमन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गीता नियंत्रक ऑन बटन.
हम्म. आमच्या ताई म्हणते ऑन.
सक्रिय राहुल हिवाले दादा गणपती बाप्पा मोरया बटन.
नमस्कार राहुल भाऊ, ये बाबा ये ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसा आहेस रे बाबा तू? तू चॅनल बनवलेलं आहे राव, तुपले दोन तीन सबस्क्रायबर आहे, तू का आणि व्हिडिओ सुरू करत रे
चॅट पर निर शे कॅम मा कॅ ग्र स थेट चार आता पाहत आहेत आठ लाईक.
राहुल भाऊ? सर्वांनी लाईक करा लाईव्हला भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. काही म्हणा बरं का, मला एस पीचा पेनड्राईव्ह पुरडला बरं का स्टीलचा. वा, सँड सँडेक्स पेक्षा पण चांगलाच आहे पेनड्राईव्ह. पूर्ण पूर्ण कॉम्प्युटरचा डाटा आहे त्याच्यामध्ये, एन व्ही डी ते
आघाडी दोन प थेट आणि कॅ मा कॅमे शे ने च शंकर कांबल.
सँडिस्क सँडिस्क.
त्यात मिलिंद गुणाजी याची धनगर भूमिका आहे आणि सयाजी शिंदे यांचा विलन काम आहे. एका धनगराची अन्यायाविरुद्ध चीड असलेला हा पिक्चर आहे सत्य घटनांवर. दादा तुम्हाला नक्की आवडेल. जुना झाला आता तो पिक्चर.
हो दादा, नक्की ऐकणार मी.
राहुल हिवाले दादा मी खूप मस्त आहे, तुम्ही कसे आहात?
हो का? मी ठीक आहे राहुल भाऊ.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs>
शन चॅट ने शे श ने चॅट टॉक्सी I C दादा आपल्या बाप्पाचे दर्शन करून द्या बटन सूचीमध्ये आहे पासष्ट आयटम.
ओके दादा, घरात रेंज येत नाही हो दादा, हा प्रॉब्लेम आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके, उद्या मी ना त्याला थंबनेल लावेल फोटो काढून. हे घरामध्ये ना तर रेंज येत नाही त्या, हे असं जिओचा प्रॉब्लेम आहे. <laughs> आणि आपला फोन फोर जीचा आहे.
चॅट ने शे कॅ मा कॅ र ग्र आ ग्र कॅ मा कॅ श ने च टॉक्सी I C ठीक आहे बटन सूचीमध्ये आहे सहासष्ट आयटम.
हो ना, हाच प्रॉब्लेम आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, ओके, त्याचा ब्लॉग बनवेल मी. पण लाईव्ह मध्ये नाही दाखवत येत रे, प्रॉब्लेम आहे.
चॅट ने शे कॅ मा कॅ ग्र आ स थेट स एक आता पाहत आहेत आठ लाईक.
खरंच बरं का भाऊ, आ, लोकमान्य टिळकांनी आपल्याला हा हक्क मिळवून दिलेला आहे, म्हणून आपण गणेशोत्सव साजरा करतो बरं का.
सव्वीस दोन आता थेट स आ ग्री र कॅ मा कॅ श न च शंकर कांबल यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे सदुसष्ट item.
हाय हो शंकर दादा.
Shankar Campbell, trophy yellow smiling, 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 trophy.
Thank you Shankar दादा.
Rahul Hiwale दादा गणपतीचे व्हिडिओ पोस्ट करा.
ओके दादा, नक्की करणार.
तुमच्या घरचे चार पूर्णविरामचिन्ह गणपती बाप्पा मोरया बटन.
नक्की नक्की दादा, नक्की.
स एक ब
Shankar Campbell, metal yellow first red, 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 metal yellow first red.
Thank you Shankar दादा. <coughs>
Chat ने शे कॅ मा रि ग्री आठ स थेट स एक आता पाहत आहेत आठ लाईक.
हा पण एक पिक्चर भारी बर का, तांब्यावरचा विष्णू बाळा. याच्यामध्ये हिरो सयाजी शिंदे, सदाशिव अमरापूरकर विलन मध्ये, विलन या भूमिकेत. कुलदीप पवार अण्णासाहेब पाटील यांच्या भूमिकेमध्ये सरपंच, म्हणजे त्यांचा भाऊ.
आठ दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
येतो भाऊ, दोन वाजता घेऊ आपली लाईव्ह.
आठ दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
दोन वाजता या, मागे पुढे होईल टाइमच, पण नोटिफिकेशन ऑन करून ठेवा सर्वांनी.
आठ थेट स आठ ग्री मा कॅ श च शंकर कंबल दादा, ती पण आमच्या साईटची सत्य घटना आहे आणि कुलदीप पवार शाहूवाडी तालुक्यातील वाडीचरणी या गावचा आहे.
हो का दादा, पण यारले लवकर हे झालं राव त्यांचं देहांत.
बटन सूचीमध्ये आहे एकाहत्तर आयटम.
माणूस पण खूप छान आहे बर का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं, खूप साऱ्या भूमिका केल्या त्यांनी, निगेटिव्ह पण पॉझिटिव्ह पण.
टॉक्सी I C नक्की येणार दादा बटन.
ओके ओके, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा भावांनो आणि नोटिफिकेशन ऑन करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाय बाय मित्रांनो, एक व्हिडिओ बनवतो असा.
चॅट ने शेअर कॅ कॅ री ग्री आणि स थेट एक आता पाहत आहेत आठ लाईक एक थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब माय कॅ री.